नमस्कार, मी दिनेश शितप स्वागत करतो आपल्या चॅनलच्या एका नव्या व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, दुपारचे दोन वाजलेत आणि आम्ही चाललो आता जत्रेला. जाकादेवी जत्रा असते दिवाळीनिमित्त. तर आज दिवाळी दीपावली आहे. तर सकाळी व्हिडिओ मी सुरू केले एक व्हिडिओ भरण्याची. तर आता आम्ही चाललो आहे जाकादेवीला. देवांशीकडे बघ, मस्त साडी वगैरे नेसले आणि मी फॉर्मल घातले आज.
का
वांदर वांदर वाडीत वांदर आलेत, पेटल त्यात वरती. तर वाडीत व्हिडिओ भरायचं काम सुरू आहे अजून. आणि आम्ही आता चाललो आहे रिक्षाने, कारण दिया वगैरे आहे पण ते माणसं अजून लेट निघणार आणि आम्हाला संध्याकाळी लवकर घरी यायचं आहे, म्हणून आम्ही आता रिक्षाने चाललो आहे. तर आकाश येतो आम्हाला न्यायला, न्यायला पण सोड सोडणार पण तिकडे जाकादेवी. तर आज दिवाळी आमची पहिली आहे लग्नानंतर, होय ना, जत्रा जाकादेवीची.
हम्म.
तर आम आम्हाला काय मंदिरात जायला भेटणार नाही, कारण अडचण आहे आम्हाला, त्यामुळे काय आम्ही मंदिरात जाणार नाही. बाहेर वगैरे जत्रा वगैरे फिरणार आणि संध्याकाळी संध्याकाळी पण थांबणार नाही लेटपर्यंत, लवकर येणार आहे घरी आम्ही परत. तर चला बघूया जत्रा वगैरे कशी असते, भरते जत्रा आपली.
मी लेट पर्यंत थांबणार.
इकडे बघ कशा लेटपर्यंत काय आहे, गप बस, लेटपर्यंत थांबणार आहे, घरी लवकर येऊ आपण.
मी काळोख पडेपर्यंत थांबणार.
कालोख पडा एकटी थांबणार आहेस तू?
हा, मी गाडीने
बघूया ना, येतेस की थांबतेस ते, मी येईन निघून.
सावली आकाश
इथं
आकाश अजून आलंय नाही.
आकाश येईल ना, इथं पाहिजे तर असेल. ऊन भरपूर लागते आता, ऊन सकाळी थंडी पण पडते आणि आता दुपारचं ऊन,
ती कुठे जाते? खाली जाते की वरती जाते?
गुरं खालती जाते. चला तर निघूया आपण जाकादेवीत जायला.
तिथे सावली.
तर आता निघालो आम्ही, रिक्षात आहे, आकाश सोडायला निघालाय आणि आता चाललोय जाकादेवी.
पाठी
बघूया किती टाइम जातो आपल्याला आणि काय काय फिरायला बघायला भेटतं वगैरे. आता यंदा लेट निघालो, आता दरवर्षी आम्ही लवकरच जातो, गेल्या वर्षी तर नव्हतो, बाकी अगोदर लवकर जायचो आम्ही. तर आता जाऊया, चला.
आता तू थांबणार नाही?
हे अगं भाडं आहे ना परत
होय का?
तीन वाजता.
तुला यात्रेला यावंच नाही वाटत का?
हो जत्रा फिरेल संध्याकाळी.
यात्रेला फिरूच नाही वाटत.
यात्रेला फिरून पैसा जा तिकडे, इकडे येत ना, असा विषय.
तर आता आम्ही पोहोचलोय जाकादेवीत आणि आता चाललोय आतमध्ये, बघूया मार्केट वगैरे कसं आहे, किती भरलंय ते.
हा, कसं आहे?
ते काय करायचं तुला,
बघितलं कसं मस्त आहे ना. लहान असताना घेतलेला होता आम्ही.
चल.
कपडे बघायचे नंतर. कसं आहे
शंभर पातळ.
आता घेऊन नंतर घे, नंतर घ्यायचंय.
वतीने हार्दिक हार्दिक स्वागत स्वागत.
तर आधी मार्केट फिरूया आपण पूर्ण, नंतर बघूया काय घ्यायचंय ते.
सर्वांनी लाईनमध्ये राहून दर्शन घ्यायचं आहे.
दुकान सगळीकडे लागले आहे, अजून काय गर्दी वाढली ना जास्त.
असताना कृपया मौल्यवान वस्तूंची काळजी घ्यायची आहे.
चल पुढे चल तू. बोला माझ्या पायात.
कांबळे खालगाव एकशे दोन रुपये. सुभाष रामचंद्र मायंगडे तरवळ पाचशे एक रुपये.
ह्याच रस्त्यात वाटलं पूर्ण फिरायला.
मीत देसाई दोनशे रुपये. किशोर येलिये गोरी पाचशे रुपये.
इथे इकडे रांग असते, यंदा गर्दी कमी आहे भरपूर.
यशोदा भिकाजी गाणेकर देऊळ एकशे दोन रुपये.
होय, इकडे गर्दी असते ना रांगेत, रांगेत यंदा गर्दी माणसंच नाही वाटत कोण जास्त.
रवींद्र बाळकृष्ण देसाई मांजरे एकशे एक रुपये.
चला फिरून घेऊया.
दीपक सीता उपळे दोनशे एकवीस रुपये.
चल बाहेर चल, पुढे चल.
मंथन विकास मांजरेकर मांजरे दोनशे रुपये.
हा तुला हवे घे एकदा.
कलाप्रसाद फर्निचर दिनेश पांचाळ खारगाव दोनशे एक रुपये. प्रीती कदम केतकर मॅडम जाकादेवी पाचशे रुपये.
किती? शंभर घेते काय
मनोज निवळकर जाकादेवी एकशे एक रुपये.
कमी करून का?
चंद्रकांत बाळकृष्ण कोलिये तरवळ एकशे एक रुपये.
पाहिजे तुला?
शिवांश रघुनाथ पाचपुडे करबोडे एकशे दहा रुपये.
एकशे वीस
ईशा
पुढचा वाला
वाला आहे.
ईशानी ईशानी अमोल
शंभर.
एकशे वीस.
पटनाक जांभारे एकशे दहा रुपये.
तू पाहिजे तुला? ते वाला पाहिजे काय?
आलेल्या सर्व बक्षिसा बक्षीसदात्यांचे श्री जाकादेवी देवस्थान खाल देणगीदारांचे श्री जाकादेवी देवस्थान खालगाव गोतारवाडी तर्फे सदस्य ऋणी आहोत.
मग घे नंतर अंतर होईल. पिशवी आणली नाहीस काय? मग
देवीचं मुकुट बघ, देवीचं मुकुट बघ कसं भारी.
इकडे समोर मंदिर आहे. हा नको, त्यात हे येईल ना गुरुवार वगैरे. इकडे रांग आहे दर्शनासाठी बघा.
गर्दी कमी आहे जरा.
आपल्याला हे आहे ना,
तीनशे रुपये खंडाला. नंतर गर्दी होईल.
हे बघा रश्य बांधले तिकडे रांगेत उभं राहिलं. ही सगळी दुकानं खरेदी करते वाटतं आज. तुला हवं तर घे, मला मला विचारू नको. पाहिजे असेल तर घे.
माझ्यावरती चांगलं नाही वाटणार.
का? मंदिर समोर आहे इकडे. आम्ही आता बाहेरतूनच हे करतोय, आज जात नाहीये. मंदिराच्या पूर्ण भोवती आहे दुकानं बांधले सर्व मंदिराच्या भोवती. मतलब ते समोर ना प्रसादाची लाईन रांग लावले इकडे. हे बघा इकडे प्रसाद मिळतो.
पुढे जाऊया का? हा
बघूया.
तुला हवंय? हा मला नाही माहित कधी लावणार आहेस.
लावणार कधी आहे म्हणा.
घेतेस
लावणार तर नाही.
मग? त्याला विचार आधी. हा का कसं आहे विचार आधी.
वीस रुपये.
वीस रुपये आहे काय बघ. ह्या साईडला, ह्या साईडला आहेत का सुटे? सुटे वाजता विचार जरा. आत
कसं काय
फालुदा खाणार आहेस? फालुदा असतो मला.
चांगलं ट्राय करायचं.
मी नाही खात फालुदा, तू घे. मी मला इथली चालेल बोलते. आईस्क्रीम खाऊया आधी. केवढूच आहे, चांगला आहे काय? हा बोल लवकर, भूक लागली ना. चल मग. तर आता जरा खायचं बघतो थोडं कुठं इकडे मंचुरियन बघूया काय कसं आहे ते इथे. कशा प्लेट? इकडे भाजी मार्केट आहे सर्व इकडे बघा. आणि तिकडे खालती कपड्याचं मार्केट आहे. इकडे भाजी मार्केट आहे, समोर कपड्याचं साईडला, इकडे कपड्याचं आहे साईडला बाजूला पण. कसे आहे का? घे एकच घे आधी, नंतर घे हवे असेल तर परत. एक घे आधी, लागेल तर परत घेऊ. इथं उभी आहे सावली. सर्व इकडे दुकान दुकान आहे खेळण्याचे वगैरे. इकडे मंदिर आहे पाठी. आ काय आलं?
ते शंभर आधी.
घे एक कुठचं पाहिजे तेव्हा.
तुला पाहिजे की कुठला घेतलास? तो चांगला आहे तो. हा घेतलास आहेस? होय, ए हा घेतलास काय?
हा घेतला.
हा ठीक आहे, चल काहीतरी पिऊ, चल बाहेर.
हे चांगलं आहे ना?
हा चांगला आहे,
चला.
सर्व घे व्यवस्थित पाहिजे ते. प्रसाद आहे इकडे देवीची, तर आता इकडे प्रसाद घेऊया थोडे
हा घेतलं की नाही?
हे बघा दहा रुपये या बरंच काय तर घे
ना तू पण भरपूर खाते. हे काय
जरा.
किती झाले?
बघ किती? एकशे तीस.
हा. अरे हो, झालं तो कॉलेज. मटार
मटर नाही, टोमॅटो कुठे चांगले आहेत ते बघ.
या चाळीस आहे, वीस आहे, चाळीस आहे, वीस आहे. टोमॅटो घ्या, चाळीस रुपये किलो.
काय काय
टोमॅटो बी कच्चे इथं.
टोमॅटो
हा एक किलो घे. कसे आहेत? हा घे, चालेल, चांगले आहेत. भाजी घेऊया आधी घरी न्यायला आता. चांगले घे कच्चे. सॉरी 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 ताई. मटर आहेत का? ते बघ हे मटर, ते बघ तिकडे समोर साईडला. मटर कसे आहेत काका? पन्नासला पाव. ए पन्नासला पाव आहे, काय करतेस? हा पाव किलो घेऊ?
घेऊया की नको?
पाव द्या,
गाजर आणि फ्लावर
पाव.
आणि गाजर ए पाव काय घेतलं किती रुपये?
पाव.
पाव द्या गाजर,
काय काढा?
पावच द्या.
आलं पण द्या, आलं आणि मिरची द्या.
मिरची कशी आहे?
पाव फ्लावर द्या आणि आलं पाव.
पन्नासला आहे.
आणि अं, मिरची द्या.
मिरची कशी आहे? पाव द्या. मिरची लागते आपल्याला पोपटांसाठी पण. हा
फ्लावर पाव.
झालं?
भाजी कशी? वांगी.
काय आलं?
मग ही परवडली.
आळं घेतलंस काय? ए आळं घेतलं? कारेटी घ्यायचंय
नाही.
का? तर संध्याकाळचे साडेचार वाजलेत आणि आम्ही आता घरी जायचे बघतोय, वाट बघतोय रिक्षावाला येतोय की नाही.
हा, पिशवी काही केस जरा नीट.
तो की आला की जाणार लगेच. कंटाळा आता फिरून फिरून भरपूर उन्हातून. चला बघूया. तर संध्याकाळचे आता वाजलेत पाच, साडेपाच झालेत आणि आम्ही आता आलोय घरी. तर कंटाळलेलो जरा उभं राहून, रिक्षावाला लेट आला आकाश. तर आलो आता हे बघा पिशवी वगैरे घेऊन. ओ सागरजाई आ होय.
हा, यात्रेला नाही आली.
तर चला आजची व्हिडिओ इथं संपवतोय. भेटूया लवकरच व्हिडिओमध्ये.